मी तुमचं स्वागत करतो आणि तुमची मुलाखत त्यासाठी तुम्ही पूर्ण नाव, ॲड्रेस वगैरे सांगा आणि हे जे रोपं आहेत ह्याचं बियाणं कोणतं, कधी टाकले आणि किती वापे आहेत आणि ही जी आपला पाऊस चालू आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये, तर ह्या परिस्थितीमध्ये देखील तुमचे कांद्याचं रोप आहे एकदम हिरवगार आहे, ह्याच्याबद्दल कशी कशी ट्रीटमेंट केली ती तुम्ही सांगा सर.
लावताना ST भूमी पॉवर हे एक एक किलो एक एक किलो घेतलं आणि वावरावर इसकटून टाकलं.
हां, ST हां हां, हेच करून टाकलं,
इसकटून टाकल्यानंतर पाणी दिलं.
पाणी दिलं,
पाणी दिल्यानंतर एक 15 दिवसानं ग्रो आणि नायट्रोकिंगचा हात घेतला.
म्हणजे ड्रिचिंग केली का जमिनीवर?
हा, पाण्यातून सोडलं.
पाण्यातच सोडलं.
हा, आणि त्यानंतर थोडं भूमी पॉवर पाणी देताना टाकलं.
पाणी देताना टाकलं डबल, म्हणजे रिटर्न तुम्ही दोन वेळेस भूमी पॉवर वापरले.
हा हा दोन वेळेस भूमी पॉवर वापरलं.
तर किती किलो बी आहे, किती, कोणती व्हरायटी आहे सर?
ही 4 किलो बी आहे. जिंदल रेड आहे.
जिंदल रेड आहे.
हा, 80 वाप आहेत टोटल.
वाफे किती आहेत ही टोटल? बरं, तुम्ही सांगितलं की वाफेमध्ये पाणी साचत होतं कंटिन्यू पाऊस असल्यामुळं, हां, तर त्याचं काय केलं तुम्ही?
15 दिवस झाला पाऊस चालू आहे.
पाऊस झाला
पाऊस असल्यामुळे रोपात पाणी साचून बी नाळे पाडून दिल्यामुळे जरा थोडा अजून फरक पडला आणि त्यावर पुन्हा FCचा आणि ग्रोचा नायट्रोकिंगचा हात घेतला पुन्हा.
आणि तरीही तुमचं रान लवणामध्ये आहे.
हा, लावणामुळे
हां, टोटल वाफे वगैरे दाखवतो मी. आणि पलीकडे पण आता नवीन लावलं वाटतं अजून तुम्ही रोप, मग किती टाकले ते आता?
नवीन टाकलंय, माहुटून टाकलंय, 1 किलो टाकलंय.
1 किलो टाकले.
हा,
तर इतर जे आहे ह्या परिसरामध्ये जे कांद्याची रोपं टाकले, म्हणजे बी टाकलं, आणि त्यांच्या रोपामध्ये तुमच्या रोपामध्ये काय बदल आहे?
त्यांचं रोप जर उगवण शक्ती नाही बराबरी झाली नाही काय ना, दोन दोन वेळेस लोकांनी टाकले रोप, डबल गेले, जळून गेले जागेवर काय काय ठिकाणी.
हां हां, आणि ह्या पावसाचा परिणाम त्याच्यावरती
पावसाचा परिणाम बी झाला त्याच्यावर आणि बुरशीमुळे जळून गेली सगळी.
बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे,
बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे. आणि ह्या आपल्या ST आणि FC वापरल्यामुळे आपल्याला उगवण शक्ती बी चांगली झाली ST मुळे.
चांगली झाली.
हा, ग्रो नायट्रोकिंगची पाण्यात बी सोडलं.
आणि पुन्हा ड्रिचिंग ग्रो नायट्रोकिंग केली, डबल तुम्ही भूमी पॉवर पण वापरलं.
हा, डबल भूमी पॉवर टाकलं. भूमी पॉवर टाकल्यामुळं मुळाची हुमिक ॲसिड असल्यामुळे मुळाची संख्या वाढली खाली पांढऱ्या मुळाची.
बरं, आता हे हां, हुमिक ॲसिड अमिनो ॲसिड आहे भूमी पॉवरमध्ये.
हा हा,
तर हे मी पूर्ण स्लोली प्लॉट दाखवतो. हा हिरवागार दिसतोय प्लॉट. हां, आता हे लागण कधी करायचं सर?
आता लागण एक 5 दिवसात लागण चालू करायची.
तर किती वर्षापासून कांदा घेता
आता एक 5 वर्ष झालं आणि 5 वर्षापासून मी ग्रीन प्लॅनेटचं प्रोडक्ट वापरतोय.
ह्या मिशनमध्ये? तुम्ही 5 वर्षापासून आहेत.
5 वर्षापासून झालं.
दरवर्षी इतर शेतकऱ्यापासून उत्पन्न वाढलं तुमचं, हां,
हा, वाढलंय वाढलंय. आणि माझ्या जमिनीत बी गांडूळ तयार व्हायला जातात.
गांडूळ तयार झालेत.
हा,
ठीक आहे, धन्यवाद. ग्रीन प्लॅनेट बाय प्रोडक्ट ह्या कंपनीला मुलाखत दिल्याबद्दल मी पुरी अवधूत, मी तुमचे धन्यवाद मानतो. नमस्कार सर.
नमस्कार.